हूँ मैं उसका कोई गम नहीं, लकीर का फकीर हूँ मैं उसका कोई गम नहीं, नहीं धन तो क्या हुआ, इज्जत तो मेरी कम नहीं, इज्जत तो मेरी कम नहीं. हा संदेश तुमच्या शाळेने, तुमच्या महाविद्यालयाने विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी जो आटाटोप केलाय, जो शर्तोपरीचा प्रयत्न केलाय, हा सगळ्या समाजाला एक आदर्श आणि एक विषमता, त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचा संदेश आज तुमच्या माध्यमातून गेलेला आहे. कारण आपला भारत देश हा सुजलाम सुफलाम आहे आणि तो बनवण्यासाठी आपण कसं प्रदूषण मुक्त राहिलं पाहिजे किंवा कसं प्रदूषणापासून वंचित राहिलं पाहिजे, त्यालापासून जनजागृती केली पाहिजे आणि आपल्या ह्याच्यामध्ये होणारं प्रदूषण हे कसं कमी करता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्याबद्दल तुमच्या महाविद्यालयानं, तुमच्या शाळेनं जो संदेश दिलेला आहे त्या संदेशापासून नक्कीच विद्यार्थी हे परिवर्तनामध्ये आणतील आणि त्याचा नक्कीच समाजाला फायदा होईल. परत एकदा मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि तुम्ही राबवलेल्या उपक्रमाबद्दल मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.